आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथले काही टॉप प्लेसेस पाहणार आहोत. घृष्णेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी शेवटचे आणि महत्त्वाचे ज्योतिर्लिंग आहे. मंदिरावर अप्रतिम शिल्पकाम आणि कोरीव नक्षीकाम पाहायला मिळते. ellora गुफा हे प्राचीन वास्तुकला आणि कलात्मकतेचे एक आश्चर्यकारक उदाहरण आहे आणि हे जागतिक वारसा स्थळ जगभरातून प्रवाशांना आकर्षित करते. श्री भद्र मारुती मंदिर हे भारतामधील काही मोजक्या झोपलेल्या हनुमान मंदिरांपैकी एक आहे. दौलताबादचा देवगिरी किल्ला मध्ययुगीन काळातील सर्वात शक्तिशाली किल्ल्यांपैकी एक आहे. बीबी का मकबरा म्हणजेच दक्षिणेतील ताजमहल. हा मकबरा ताजमहालाच्या धर्तीवर बांधलेला असल्याने दक्षिणेतील ताजमहल म्हणून प्रसिद्ध आहे. पाणचक्की हे सतराव्या शतकात बांधलेले एक प्राचीन जलचक्र आहे. ajintha leni या सगळ्या लेण्यांतून buddha चे दर्शन स्तूप रूपांत होते.